दर्यापूर तालुक्यातील माहुली धांडे येथील जिल्हा परिषद शाळेत आज तालुका विधी सेवा समिती दर्यापूर यांच्या वतीने कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलेले होते व या कायदेविषयक मार्गदर्शन शिबिरात अधिवक्ता विद्यासागर वानखडे यांनी बालकांच्या लैंगिक शोषणापासून संरक्षण यावर आपले विचार मांडले. यासह सामाजिक जीवन जगत असताना असंख्य अडचणींचा सामना हा सर्वसामान्य नागरिकांना करावा लागत असतो, परंतु कायद्यासमोर सर्व समान या हेतूने बऱ्याच अपरिहार्य घटनांना आळा बसलेला आहे. हे वास्तविक सत्य विद्यार्थ्यांपुढे मांडले. तसेच विद्यार्थ्यांना चांगला व वाईट स्पर्श व बालकांच्या लैंगिक शोषणावरून संरक्षण कायदा दोन हजार बारा तसेच कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा दोन हजार पाच व समाजात सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सुद्धा विशेष मार्गदर्शन व जनजागृती यावेळी करण्यात आली. तसेच ॲडव्होकेट संतोष कोल्हे यांनी अपघात झाल्यानंतर काय हानी होते, त्यासाठी नुकसान भरपाई कशी मिळवावी यावर सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून श्री ओ एस पाटील, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर दर्यापूर यांनी आपल्या भाषणातून विचार प्रकट केले व विद्यार्थ्यांना त्यांचे अधिकार व कर्तव्य याबाबत माहिती व सामान्य जनतेसाठी कायद्याचा उपयोग कसा होतो, अन्याय झाल्यास कायद्याची मदत कशी घ्यायची याबद्दल विस्तृत असे मार्गदर्शन केले. या शिबिरामध्ये प्रमुख उपस्थिती doctor Vidyasagar Wankhede, doctor Santosh Kolhe, advocate Dilip Agarwal, advocate Agarwal madam, कार्यालयीन कर्मचारी वैभव ताथोड, मुख्याध्यापक बाबूराव कुराडे, नरेंद्र जामनिक सर, दादाराव भोंगळे सर तसेच जिल्हा परिषद उर्दू शाळेत शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थीगण व पालक बहुसंख्येने उपस्थित होते. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.